नमस्कार, Marathi Maths Ideas मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, पहिलं उदाहरण आहे पन्नास हजारचे सहाशे पाच टक्के बरोबर किती? खूप सोपी ट्रिक आहे. काय करायचं, मांडणी व्यवस्थित करून घ्या. किती आहे? पन्नास हजार चे म्हणजे काय करायचं, गुणिले किती करायचं, सहा छेद पाच टक्के, म्हणून याला गुणिले शंभर करतो, डायरेक्ट लिहून टाकू पाचशे. ओके, इथपर्यंत लक्षात आलं? सोपी ट्रिक. दोन शून्य कट झाले, दोन शून्य कट झाले. ह्याचा गुणाकार करायचा, कसं करायचं पहा. हे दोन शून्य असेच कट करून आम्ही इथे लिहिले आणि पाच सक किती झाले, तीस. तीस हजार. छेदामध्ये किती राहिलेत, पाच, ते आम्ही इथे घेतले. पाच एके पाच आणि पाच सक तीस, म्हणजे इथे किती येणार, सहा. आणि हे दोन शून्य कट केले आम्ही असेच लिहिले. तुमचं उत्तर सेकंदात आलेलं आहे सहाशे. इथे कुठे आहे का? आहे. पर्याय क्रमांक एक सहाशे तुमचं उत्तर आलेलं आहे. मित्रांनो, खूप सोपी ट्रिक आहे. मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे वीस हजारचे सहा छेद तीन टक्के बरोबर किती? खूप सोपी ट्रिक आहे. वाचताना अवघड वाटतं परंतु सोडवायला सोपं आहे. समजून घ्या, गडबड करू नका. मांडणी व्यवस्थित करून घ्या. किती आहे? वीस हजार. चे म्हटलं म्हणून गुणिले किती, सहा छेद तीन. इथं पहा, इथं काय सांगितलंय, टक्के सांगितले. लक्षात येत आहे का तुमच्या? म्हणून टक्के सांगितले म्हणून आपण याला गुणिले शंभर करत असतो. म्हणून इथे तीनशे किती झाले, तीनशे झाले. लक्षात आलं का इथपर्यंत? सोपं आहे, गडबडायचं नाही. काय करायचं, हे दोन शून्य कट झाले, हे दोन शून्य कट झाले, ह्याचा गुणाकार करा. काय करायचं, हे दोन शून्य आम्ही असेच लिहून घेतले आणि साही गुणे किती, बारा. छेदात किती राहिलेत, तीन राहिलेत. हे तीन आम्ही इथं लिहिले. काय करायचं, तीन एके तीन आणि तीन चौक बारा, हे दोन शून्य असे चालले. म्हणून तुमचं उत्तर किती आलं, चारशे. पर्यायामध्ये आहे का? आहे. पर्याय क्रमांक दोन तुमचं उत्तर आहे. मित्रांनो, टक्केवारी सोबत अक्षरशः आपण खेळायला शिकतो, इतकी सोपी ट्रिक आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, मी तुम्हाला सोडवण्यासाठी स्क्रीनवरती एक उदाहरण दिलेलं आहे. ते उदाहरण तुम्ही सोडवायचं आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.